Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं मस्त अशा नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी रिऊ ईशानला मी स्कूलला सोडलं आणि त्यानंतर ना घरातली मात्र काहीच कामं झालेली नाही आहे आणि बाहेर निघाली आहे मैत्रिणीसोबत, तिचाच वेट करत थांबली होती आणि डायरेक्टली तुम्हाला FlowerMarket दाखवते, कारण की आज आम्ही गेलेलो होतो FlowerMarketमध्ये. फ्लावर तर घ्यायचे होते, पण त्याआधीच ठरलं की आपण आहे ना जिप्सीचे वगैरे फ्लावर घेऊयात. तर त्या FlowerMarketमध्ये हे जिप्सीचे फ्लावर नाही आहे, त्यांचे परमनंट असे शॉप्स आहेत. तर अर्धा एक किलोमीटर आम्ही चालत तिकडे गेलो. तिथून आहे ना जिप्सीचे फ्लावर आणि थोडे रोज वगैरे घेतले आणि नंतरनं परत FlowerMarketमध्ये आलो, कारण की हे सोयीस्कर होणार होतं की आधी ते फ्लावर घ्यायचे आणि नंतरनं हे घेऊन जवळच बसस्टॉप होता म्हणून. तर हे इतकं मोठं ओझं आपल्याला तिकडे घेऊन जावं लागणार नाही आणि परत रिटर्न, म्हणून मग पहिले तर जिप्सी वगैरे घेतलं. त्यानंतरनं FlowerMarketमध्ये फिरलो आणि तुम्हाला माहितीच आहे, लास्ट टाईम पण मी सांगितलेले की बऱ्यापैकी सर्व फ्लावरचे एकसारखेच रेट असतात. तर सर्व काही फ्लावर्स वगैरे जे पाहिजे होते ते घेतले आणि आता आमची रिटर्न जर्नी सुरू झालेली आहे आणि जवळजवळ आम्ही घरीसुद्धा पोहोचलेलो आहोत. आणि त्यानंतरनं
हॅलो, जस्ट माझ्या आत्ता कामावरले, कारण की तुम्हाला माहितीच आहे की मी होसूरला गेले होते, जे काही फ्लावर वगैरे पाहिजे होते उद्याच्या डेकोरेशनसाठी, तर तेच घ्यायला. आणि त्याच्यानंतर ना जशी आले रिहूला घेतलं, फ्रेंडकडं होता तो, म्हणजे मला लेट झालं होतं यायला, त्याचा टायमिंग होऊन गेला होता, मग फ्रेंडनेच त्याला घेतलं होतं. त्याला घेतलं आणि लगेचच घरात आल्यानंतर ना जे कामाला सुरुवात केली, तर आता आहे ना ईशानला घ्यायचा टायमिंग झाला आहे माझा, तर थोडा वेळ आहे, तर फटाफट मी कामं आवरली, सर्व माझं क्लिनिंग वगैरे झाले, कारण की सकाळी मी फक्त रिहू आणि ईशानला आहे ना स्कूलला सोडलं आणि त्यानंतर ना लगेचच आवरून बाहेर पडलो होतो. कामं माझी सर्व बाकी होती आणि आता तीच आहे ना फटाफट करून घेतली आहे. आणि आता मला थोड्याशा कपड्यांच्या वगैरे घड्या घालायचेत, तर ते करून घेते. तोपर्यंत इशूचाही टायमिंग होतोय स्कूलचा आणि त्याला घेतलं की मग नंतर ना पुढे सांगते आता काय करायचं वगैरे. खरंच जो प्लॅन होता तो माझा आता माहीत नाही होतो की नाही, तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. चला भेटूया थोड्या वेळात.
मैत्रिणीचे जे काही फ्लावर होते ना ते फ्लावर आणि मी माझ्या स्वतःसाठी सुद्धा काही फ्लावर्स घेऊन आले होते, तर ते सगळं मी आता सॉर्ट आउट करणार आहे. तर हा जे काही तिळगुळ घ्या गुडगुड बोला ना असा काही जो चार्ट होता तो मी बनवला होता. रात्री जेव्हा मी बनवत होते त्यावेळेस माझ्याकडून थोडंसं चुकला, त्यामुळं गचा जो उकार असतो ना तो चुकल्यामुळं मला डबल ते करावं लागलं आणि ते कंप्लीट नाव टाकून झाल्यावर माझ्या लक्षात आलं होतं की अरे यार आपलं नाव चुकलं आहे, हँडरायटिंग काही एवढी छान नसल्यामुळं जसं आहे तसं मी ते बनवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि आता इथे आहे ना जे काही मैत्रिणीचे फ्लावर्स आहेत तर ते मी व्यवस्थित एका बॅगमध्ये ठेवून देते, जेणेकरून त्यांनाही ते घेऊन जायला इझी पडेल आणि जे काही माझे आहेत तर ते मी व्यवस्थित ठेवून देणार आहे. मी बनवले आहे, म्हणजे मी घेतले यासाठी की रिऊचं बोर्णन करायचं आहे म्हणून. आणि तेच फ्लावर्स आता मी सॉर्ट आउट करते. लास्ट टाईम गेली त्यावेळेचे फ्लावरचे रेट आणि यावेळेचे फ्लावरचे रेट म्हणजे अजूनही काही महागले नाहीत फ्लावर्स. जे काही झेंडूचे होते ना फ्लावर्स, ते मला लास्ट टाईम 30 रुपये किलो मिळाले होते, पण यावेळेस मात्र परत ते 20 रुपये म्हणजे थोडेसे कमी मिळाले. आणि जे गुलाबाचे वगैरे होते ना तर त्यात 120 आणि 100 असे दोन प्रकारचे रेट होते. तुम्हाला हे मल्टी कलरचे फ्लावर्स जर दिसत असतील ना तर ते फ्लावर्स होते 80 रुपये किलो, तर ते सुद्धा मी 1 किलो घेतले होते. आता ते माझ्यासाठी मी थोडेसे काढून ठेवते ताईच्या याच्यामधून, कारण की मला थोडेसे आवडले आणि म्हटलं. आणि ते काय करतात ना, बल्कमध्येच असं घ्यावं लागतं, ॲटलिस्ट हाफ KG तरी घ्यावं लागतं. आणि इतक्या फ्लावरची काही गरज नव्हती, कारण की लास्ट टाईमसुद्धा मी 300 रुपयांचे फ्लावर्स घेऊन आली होती. आणि आता यावेळेससुद्धा मैत्रिणींचे जवळजवळ 600 रुपयाचे आहेत आणि माझेसुद्धा 200 रुपयांचे वगैरे असतील. तर अशा पद्धतीने हे फ्लावर्स होते. आणि इतक्या मोठ्या हेवी बॅगा घेऊन येताना खरं तर खूप जीव म्हणजे असा कंटाळला होता, कारण की आता ना उन्हाळासुद्धा फील झाला आम्हाला की सुरू होतोय, कारण की गरमी वगैरे आणि जास्त म्हणजे हेक्टिक झालं होतं. आणि यावेळेसचं मात्र जी काय मी तुम्हाला सांगितली की होसरवरून अत्तीबेलेला येण्याची जी बस आहे ना तर ती मात्र माझी चुकली होती. ती मी ना जी पेड होती ना ती वालीच पकडली, माहीत नव्हतं, कारण की तिथे ना कोणतंही नाव वगैरे वाचायला येत नाही, सर्व काही तमिळमध्ये नावं आहेत त्यामुळं. आणि विचारलंसुद्धा नाही आम्ही, फक्त अत्तीबेलेला जाते असं म्हटलं की आम्ही लगेचच त्यामध्ये बसलो, कारण की बॅगा वगैरे खूप हेवी होत्या. मग जी बस होती तर त्यामध्ये बसलो, ॲटलिस्ट बसायला जागा होती म्हणून. आणि असं काहीसं झालं. तर आज यावेळेस मात्र आमचे 14 रुपये तिथे एक्स्ट्रा गेले होते, जे की लास्ट टाईम मी वाचवले होते 14 रुपये. सो चला आता ह्या गोष्टी म्हणजे ह्यावेळेसचा हा नवीन एक्सपिरियन्स मला आला की जी बस होती ना म्हणजे त्या ताई किंवा त्या मावशी वगैरे होत्या ना, त्यांनी लास्ट टाईम मला सांगितली होती ती तशीच बस मी पकडायला पाहिजे होती. त्यांनी तसं सांगितलंसुद्धा होतं की D1 D2 D3 अशा टाईपची जी बस असते ना तर ती पकड पकड म्हणून. आणि आम्ही यावेळेस 666 नंबरची बस पकडली आणि हे मात्र 14 रुपये एक्स्ट्रा देऊन आलो होतो. आणि ते जे कंडक्टर होते ना ते थोडेसे माहीत नाही कसं काय, पण ते आम्हाला बोलत होते की तुम्हाला फ्लावरचे ज्या बॅगा घेऊन चालल्या ना तर त्याचेसुद्धा पैसे पे करावे लागतील. आता माहीत नाही हे सामानाचं वगैरे कसं काय पैसे पे करायचं, आणि एकतर लँग्वेजचा खूप मोठा प्रॉब्लेम असल्यामुळं ह्या गोष्टी काही समजत नव्हत्या. पण ते म्हणत होते की त्यांनी सांगितलं आम्हाला समजावून की तुम्हाला ह्याचे पैसे पे करावे लागतील. आता हे फ्लावर आम्ही घरगुतीसाठी आणलेत, विकण्यासाठी वगैरे नाही असंही त्यांना सांगत होतो. पण मग त्यांनी फोन वगैरे कॉल वगैरे करून विचारलं की हां त्याचे फ्लावर पैसे वगैरे असतात की काय, पण शेवटी पैसे तर काय घेतले नाही. पण असा हा नवीन एक्सपिरियन्स होता यावेळेचा. आणि हे थोडेसे जिप्सीचे फ्लावर मी घेतले माझ्या फ्लावर पॉटमध्ये ठेवण्यासाठी आणि थोडेसे मल्टी कलरचे.
तर अशा पद्धतीने आजचा हा दिवस आणि नवीन एक्सपिरियन्स आम्हाला आलेला आहे, म्हणजे मला तरी खास, कारण की लास्ट टाईम जो अनुभव होता त्यापेक्षा वेगळा काहीतरी, बसच्या बाबतीत म्हणा किंवा कंडक्टरने जे काही पैसे वगैरे मागितले होते आमच्याकडनं त्या बाबतीत. आता हे तर सर्व झालं, फ्लावरचं वगैरे अरेंज करून तिथं झाडू वगैरे मारून घेतलं मी. आणि नंतर ना आता स्वयंपाकाची तयारी. हळदी कुंकवाला आजसुद्धा जायचं आहे, पण खरं तर खूप कंटाळा आलेला आहे आणि मला स्वयंपाकसुद्धा अजून बनवायचा आहे. तर स्वयंपाकात मी ना चपाती ऑलरेडी बनवून घेतली. एका मैत्रिणीचा कॉल होता तर तिच्याशी बोलत बोलत ना चपाती वगैरे माझी कंप्लीट बनवून झालेली आहे आणि तीच म्हटलं आता ह्या डब्यामध्ये व्यवस्थित ठेवून देऊया, कारण की जेवणासाठी अजून खूप वेळ आहे यांना यायला. आणि ईशानही क्लासमध्ये होता, अजून काय आलेला नाही. रियान इथं झोपलेला आहे आज कंटाळून, तर त्याची मध्ये लुडबुड बिलकुलही नाही आहे. तर हे गाजर आहे ना पाठीमागच्या सॅटर्डेला घेतलेले आणि ते अजूनही तसेच होते. म्हटलं याची हलवा वगैरे बनवून टाकूयात, कारण की कितीक दिवस आपण हे असेच ठेवणार म्हणून. तर त्याचाही मला हलवा बनवून घ्यायचा होता, म्हणूनच गाजर वगैरे किसत होते. शिमला मिरची तुम्हाला समोर दिसत असेल तर त्याची भाजी बनवायची होती. आणि आणखीन आहे ना बटाटे होते सकाळचे फ्रीजमध्ये, मी रिऊ ईशानला पराठा बनवून दिला होता, तर त्यातले जे बटाटे होते ना तर ते 2-3 छोटे छोटे बटाटे होते, त्याचीही चटणी मला बनवून घ्यायची होती. अशा पद्धतीने हे छोटे छोटे थोडी थोडी माझी कामं होती ती स्वयंपाकाची करायची होती. आणि त्यानंतर मला जायचं होतं हळदी कुंकवाला. आज मात्र खूप कंटाळा आल्यामुळं ड्रेसच वेअर करणार होते, हळदी कुंकवासाठी साडी वगैरे काही घालणार नव्हती. तर अशा पद्धतीने माझा आजचा हा दिवस होता. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि नवीन अशा एक्सपिरियन्ससोबत तुम्हालाही शेअर केलेला आहे, तर त्यासोबत आजचा हा व्लॉग इथेच थांबवते. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.